ग्रहांचा राजा सूर्य करणार मेष राशीमध्ये प्रवेश. या राशींना मिळेल नशिबाची साथ, आयुष्यामध्ये होईल प्रगती. ग्रहांचा राजा सूर्य लवकरच मेष राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे मेष राशीसह काही राशींना विशेष लाभ मिळू शकेल. 14 एप्रिल रोजी सूर्य मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि या राशीत तो 15 मेपर्यंत राहणार आहे. जेव्हा सूर्य मेष राशीमध्ये जातो तेव्हा 12 राशींच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रभाव पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीचा स्वामी मंगळ आणि सूर्य यांची मैत्री आहे. सूर्याच्या मेष राशीमध्ये प्रवेशाने कोणत्या राशींना फायदा होईल ते आपण आता पाहणार आहोत. त्यापैकी पहिली रास म्हणजे मेष रास. या राशीमध्ये सूर्याचा लग्न घरामध्ये प्रवेश होणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना इतर राशींच्या तुलनेत अधिक लाभ मिळणार आहे. याचबरोबर कुटुंबासह चांगला वेळ जाईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. करिअर आणि व्यवसायाचा स्वामी सूर्य आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी चांगल्या संधी मिळतील. त्याचप्रमाणे एखादी मोठी जबाबदारीसुद्धा मिळू शकेल. वृषभ राशीमध्ये सूर्य 11व्या भावामध्ये भ्रमण करत आहे आणि हे घर उत्पन्न, आर्थिक लाभ आणि कीर्तीचे कारक मानले जाते. त्यामुळे या राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत खूप फायदा होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतील. तुमच्या कामाचा विचार करून तुम्हाला नोकरीत बढती किंवा पगार वाढू शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांनासुद्धा सूर्याचे भ्रमण अनुकूल असेल.
सूर्य या राशीच्या सहाव्या भावामध्ये भ्रमण करणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना आरोग्य समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले वाद यात तुम्हाला यश मिळेल. शिवाय तुमचे करिअर योग्य दिशेने वाटचाल करेल आणि करिअरमध्ये प्रगती होईल.